श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे संत्र्याची प्रीमिक्स पावडर. तर त्यासाठी इथे मी मस्त गावठी संत्री घेतलेली आहेत बघा, खूप छान आहेत ही गावठी संत्री. तर आता ही वर्ष ते दीड वर्ष चांगली टिकू शकते, ती पण फ्रीजशिवाय बाहेर टिकू शकते चांगली. त्यासाठी आपण ही प्रीमिक्स पावडर करून ठेवायची. तर त्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी संत्री घेतले आहेत, वीस एक संत्री आहेत ही गावठी संत्री. त्यासाठी प्रिझर्वेटिव्हसाठी दोन लिंब घेतलेली आहेत, ही बघा पातळ सालीची घ्यायची, संत्र पण पातळ सालीची घ्यायची. त्यासाठी मी साखर घेतले, ती आपण बघूया किती लागते त्या रसाप्रमाणे, जसा रस निघेल याचा त्याप्रमाणे आपल्याला साखर घ्यायची. तर मीठ पण त्याप्रमाणेच घ्यायचे. इथे मी दोन टेबलस्पून मीठ घेतलेलं आहे, तरी आपण रस निघाल्यावर बघू किती घ्यायचे ते. तर फक्त चार साहित्यात होणारी ही प्रीमिक्स पावडर आहे, संत्री, साखर, मीठ आणि लिंबू. तर सर्वप्रथम काय करायचं, आपण ही संत्री संत्री मी धुवून स्वच्छ घेतलेली आहेत. तर ही संत्री अशी उभी नाही कापायची, आडवी कापायची, आडवी. आता आपण ही आडवी कापून घेऊ सर्व संत्र, म्हणजे त्याचा रस एकदम छान निघतो. गावठी आहे ती, हे बघ अशी ऑरेंज ऑरेंज आहेत. तर आपण ही सगळी संत्र अशी आडव्यामध्ये कापून घेऊ. मस्त असतात ही आंबट गोड अशी, त्याच्यामुळे छान होते ती संत्र्याची पावडर. तर आता मी सर्व ही कापून घेते. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व संत्री आडव्या याच्यामध्ये कापून घेतलेले. आता आपण याचा ज्यूस काढून घ्यायचा आहे. हे बघा, आता आपण याचा ज्यूस कशा प्रकारे काढायचा, आता दोन पद्धतीने मी दाखवते तुम्हाला ज्यूस काढायचा. हे बघा, एक तर आपल्याकडे विस्कर असतं, त्याच्याने तुम्ही असं इथे खाली अशी भांडं ठेवायचं आणि ही चाळणी आहे ते, तर आपण याच्याने असं विस्करनी काढू शकतो सर्व रस. मिक्सरला अजिबात काढायचं नाही, मिक्सरला काढलं तर ते बिया सालं सगळी ते मिक्सरमध्ये बारीक होऊन त्याची कडवट चव आपल्याला लागणार. हे बघा, मस्त याच्याने पण छान निघतो. हे बघा, मस्त छान रस निघतो. हे बघा, पूर्ण आपण काढलेलं आहे. अशा प्रकारे आता मी काढते. एक अशी पद्धत आहे आणि एक दुसरी दाखवते आपली ज्युसरच्या ह्याच्याने आपण काढू. असं पण पटापट पटापट निघतो तो रस. हे बघा, मिक्सरला अजिबात काढू नका, मिक्सरला काढल्यामुळे बिया पण वाटल्या जातात आणि कडवट चव येते. हे बघा, असा आपला रस, हे बघा निघतोय की नाही रस, हा बघा निघतोय रस. आता मी दुसरी पद्धत दाखवते तुम्हाला. तर दुसरी पद्धत म्हणजे आता आपल्याकडे असा ज्युसर ज्यूस काढायसाठी असं असतं भांडं, तर त्याच्याने पण तुम्ही काढू शकता. याच्यावरती असं दाबून दाबून पण खूप छान निघतो पटापट, म्हणजे बिया पण पडत नाही आणि मस्त ज्यूस निघतो. आता तुम्हाला कुठच्या पद्धतीने काढायचे तसं तुम्ही काढू शकता, पण मिक्सरला काढू नका.
आता मी इथे गावठी संत्री घेतलेली आहे, छोटी छोटी मस्त असतात ती, आंबट गोड छान लागतात. तर तुम्हाला ऑरेंज मोठी का घ्यायची असेल संत्र तर ती पण घेऊ शकता. आता तुम्हाला कुठची घ्यायची ती घ्या. हे बघा, हे बघा कशी मस्त निघाले. अशा प्रकारे आता मी सर्व हे काढून घेते. हे बघा, आपल्याला ज्यूस काढून घ्यायचा आहे फक्त त्याचा. नुसतं असं अलगद हाताने असं केलं ना तरी ते निघतं, अगदी सहज निघतो ज्यूस. हे बघा, एक तर विस्करनी काढा नाही तर याच्याने काढा. आपल्याला ज्यूस काढायची काढायचा मतलब आहे. हे बघा असं निघालेलं आहे. ह्याच्यात पण बघा आपला ज्यूस असा निघतोय. तर आपण आता मी हा सर्व ज्यूस काढून घेते. मला आता हे विस्करने काढणं जास्त सोपं वाटतंय, अगदी सहज निघतो तो विस्करने. तर मी अशा पद्धतीने विस्करने काढून घेते ज्यूस. विस्कर असा फिरवला का मस्त त्यातला आतल्या भराचा ज्यूस निघतोय बघा, अगदी सहज ज्यूस निघतोय. हे बघा, अशा पद्धतीने आता मी ज्यूस काढून घेते सर्व संत्र्यांचा. तर तुम्ही याला लिंबूसारखं पण असं पिळू शकता, असं तो पण अगदी सहज निघतोय बघा आपण, कारण ही पातळ सालीची आहे, ती गावठी संत्री असतात ही पातळ सालीची असतात, त्यामुळे सहज आपला रस निघतोय बघा, एकदम सहज. जसं लिंबू कसं पिळतो तसं असं पण निघू शकतोय बघा. ते आपलं मस्त निघालेलं आहे. हे बघा, अशी चाळणी चाळण ठेवायची खाली आणि सर्व काढून घ्यायचं, म्हणजे बिया वगैरे सर्व त्याच्यात राहतं. तर अशा पद्धतीने मी सगळा रस आता काढून घेते. आता मला त्या विस्करपेक्षा पण अशा पद्धतीने बरं वाटतं लिंबूचा रस, लिंबू कसं आपण पिळतो तशा पद्धतीने हे सहज निघतोय रस. तर मी अशा पद्धतीने आता काढून घेते. हे बघा, आता आपण सगळा ज्यूस संत्र्याचा काढून घेतलेला आहे. खूप केवढा ज्यूस निघाला आहे बघा, कारण पातळ सालीची संत्र होती त्याच्यामुळे ज्यूस खूप होता, त्याच्यात रस खूप होता. तर आपण लिंबू पण पिळून घेऊ. आता लिंबू काय करतो, प्रिझर्वेटिव्हचं काम करतो. मीठ आणि लिंबू प्रिझर्वेटिव्हचं काम करतो, त्यामुळे लिंबू टाकायचो, अवश्य लिंबू टाकायचो, दोन लिंबू टाकायचे. आता आपण हा जो याच्यात ज्यूस काढून घेतला तो पण याच्यात टाकून घेऊ सर्व, आणि आपण लिंबूचा आता रस काढूया. पातळ सालीचे असल्यामुळे खूप मस्त रस निघतो. लिंबू पण मस्त पातळ सालीचे घ्या आणि संत्रं पण मस्त गावठी संत्रं होती, मला गावठी संत्रं मिळाली म्हणून मी गावठी संत्रं घेतली.
लिंबाचा पण रस काढून घेते. अशा पद्धतीने लिंबूचा पण रस काढून घेतलेला आहे. सगळ्या बिया बिया सालं निघालेली आहेत. अजिबात मिक्सरला काढू नका ज्यूस, मिक्सरला अजिबात काढू नका. त्यामुळे काय होणार, सर्व त्या बिया नाही तर वाटल्या जाते आणि कडवटपणा येईल. आता या विस्करने आपण परत त्या बियांना हे करूया. तर झालं आपला ज्यूस काढून. हा बघा मस्त आता ज्यूस निघालाय. हे बघा आपला असा ज्यूस निघालेला आहे मस्तपैकी. आता काय करायचं आपण, तर आपण अशी एक परात घ्यायची. परातीमध्ये आता आपण हा सर्व ज्यूस काढून घेऊ. आता आपण एक परातीमध्ये हा ज्यूस मोजून काढूया, किती होतोय तो बघायचा मोजून. आता किती होतो ते बघूया. एक झालेलं आहे, एक कप झालेला आहे, किंवा एखादा कुठच्या तरी दुसऱ्या एखाद्या मापाने तुम्ही बघू शकता. आता इथे दोन कप झाले आहेत आणि साधारण अडीच कप अडीच कप आपला ज्यूस निघालेला आहे. आता त्याप्रमाणे आपल्याला साखर घ्यायची. आता आपल्याला काय करायचे, आपण हा ज्यूस काढून घेतलेला आहे परातीत, तर आपल्याला साखर घालायची बरोबर. आता एक कपाला तीन पट साखर टाकायची, एका कपाला तीन पट साखर म्हणजे आता आपले अडीच पट आहे, एका कपाला तीन पट साखर, एका कपाला तीन कप साखर टाकायची. असं दोन कपाला सहा झाले, तीन ना तीन सहा, आणि एक अर्धा कप होता आपला, म्हणजे अर्ध्या कपाला दीड, म्हणजे एकूण आपल्याला साडेसहा कप घ्यायचे साखर. त्यासाठी आपण आधी साखर मोजून घेऊया. तर आपण एक कप झाली, दोन झाली, दोन झाली, आता आपण तीन, चार, पाच, पाच झाले. आता सहा, सहा होईल, सहा आणि साडेसहा, साडेसहा म्हणजे बरोबर झाली आपली साखर.
आता तुम्हाला जर कमी करायचं असेल तर तुम्ही कमी कमीसुद्धा करू शकता, कोणाला कमी पाहिजे असेल. पण ती संत्री कशी आंबट पण असतात, थोडी आंबट गोड आपली असलेली बरी. तर आपला रस ज्यूस निघालेला अडीच कप, अडीच कप एका कपाला तीन कप साखर टाकलेली आहे. अशा प्रकारे मी साडेसहा कप घेतलेली साखर, आणि शक्यतो जाड साखरच घ्या. आता आपण याच्यामध्ये सर्व साखर टाकून घेऊ. हे ही सर्व साखर आपण टाकून घेऊ. आता आपल्याला ही मिक्स नाही करायचे, साखर मिक्स म्हणजे वितळून नाही घ्यायचे. आता अशीच हलक्या हाताने आपण त्याला फक्त हे करूया. हे बघा, आता फक्त आपण हलक्या हाताने त्याला असं नुसतं त्याच्यामध्ये मिक्स करू. आपल्याला मिक्स करून म्हणजे वितळून नाही घ्यायचे साखर, अशीच ठेवायची साखर, अशीच साखर ठेवायची. आता आपल्याला ही उन्हामध्ये नाही, उन्हामध्ये नाही आपल्याला सुकवायचे, आपल्याला अशीच फॅन खाली किंवा हवेवर. आता तुमच्या खिडकीमध्ये जर हवा येत असेल, नॅचरल हवा, तर त्या हवेखाली तुम्ही सुकू शकता ही. तर आपण आता ही जास्ती आहे, मग आपण दोन ताटांमध्ये काढून घेऊ. तर आता आपल्याला मीठ पण घालून घ्यायचे. आता आपल्याला दोन टेबलस्पून असं मीठ टाकायचे. हे दोन टेबलस्पून आहे मीठ. मिठाने कसं प्रिझर्वेटिव्ह चांगलं होतं, लिंबू आणि मिठाने. तर आपण नुसतं असं त्याला फक्त अलगद असं हे करायचे, वितळायचं नाही आहे. आणि अशाच पद्धतीने आपल्याला ते सुकून घ्यायचे. साधारण पाच ते सहा दिवसात हे सुकतं, पाच ते सहा दिवसात ते सुकतं. तर आपल्याला फॅनखाली किंवा नॅचरल हवेखालीच आपल्याला, म्हणजे खिडकीमध्ये वगैरे जर तुमच्याकडे नॅचरल हवा येत असेल तर तिथे ठेवा तुम्ही. बघा आता अशा प्रकारे आपण एक ताट घेतले. आता एका ताटामध्ये असा आपण हा रस सगळा काढून घ्यायचा आणि असंच ठेवायचं, वितळायची नाही साखर आपल्याला ही. असं आपल्याला पाच ते सहा दिवस हे असंच ठेवायचे, नॅचरल हवेमध्ये सुकत किंवा फॅन खाली. उन्हात नाही ठेवायचं, उन्हात अजिबात ठेवायचं नाही. संत्र्याची प्रीमिक्स पावडर तयार होते मस्त सरबताची. म्हणजे तुम्हाला उन्हाळ्यामध्ये मस्त स्टोअर करून ठेवलं ना तर मस्त उन्हातून आल्यावर सरबत प्यायला मस्त झटपट. साधारण जानेवारी फेब्रुवारी मार्चपर्यंत मिळतात संत्री, एकदम म्हणजे छान असतात आणि कमी किमतीत पण असतात, एवढे काही महाग नसतात. तर तुम्ही आणून याचं नक्की प्रीमिक्स बनवा. तर आता मी आता दुसऱ्या ताटामध्ये आपण टाकून घेऊ. एका ताटात टाकलेलं आहे, आता हे दुसऱ्या ताटात टाकू. तर मी हे ताट बाजूला ठेवते आणि दुसरं ताट घेते. तर ह्या ताटात आपण काढून घेऊ. आपल्याला हे वितळायचं नाही आहे, ही अशी साखर ठेवायची, त्याच्यामुळे ती मस्त खडी साखरेसारखे ही सुकते. हे पाच सहा दिवस लागतात हे सुकायला, चांगले खडी साखरेसारखं होतं. मग त्याला ते आपण मिक्सरमध्ये मस्तपैकी वाटून बारीक पूड करून ठेवायची.
दोन ताटं भरली तर तीन ताटं घ्या. आता इथे दोन ताटं भरली, आता हे तीन ताटांमध्ये मला ठेवायला लागेल. आता आपण तीन ताटांमध्येच ठेवूया हे. तर आता आता समजा रात्री हे करून ठेवलं तर सकाळी त्याला चमचा मारायचा, नुसतं असं अलगद असा चमचा मारायचा, बस खरडून म्हणजे असं ठेवायचं. असं सात एक आठ तासांनी फक्त चमचा मारायचा, बस. एकसारखं सारखं सारखं नाही चमचा मारायचा. हे बघा साधारण आपली आता तीन ताटं, साधारण म्हणजे झालीच तीन ताटं. तीन ताटांमध्ये आपण हे काढून घेऊ. आता आपण हवेवरती पंख्याखाली ठेवायचं सुकत. तुमच्याकडे जर मुंग्या मुंग्या येण्याचं भीती असेल तर तुम्ही काय करायचं, मोठी अशी परात घ्यायची आणि परातीखाली परातीमध्ये पाणी घ्यायचं, मोठी परात घ्यायची, त्याच्यात पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये काहीतरी भांडं असं ठेवून त्याच्यावरती हे ताट ठेवा, म्हणजे मुंग्या नाही लागणार. तर आपण हे सुकत घालून ठेवू आणि मग मी तुम्हाला नंतर दाखवते, दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी असं दाखवते कसं झालं ते. ही बघा अशा प्रकारे आपली तीन ताटं झालेली आहेत, तीन ताटं भरलेली आहेत. तर आपण याला आता उ-, उन्हात नाही टाकायचं, टाक सुकवायचं, हे फॅनखाली सुकवायचं किंवा नॅचरल तुमची हवा येत असेल खिडकीत तर तिकडे ठेवा सुकत, तर छान सुकते ती चांगली खडी साखरेसारखी. तर आपण हे सुकत घालूया आता. याच्यात मिठाने पण आणि लिंबूने प्रिझर्वेटिव्ह चांगलं होतं, त्यामुळे मीठ आणि लिंबू टाका, चवीला पण खूप छान लागते. आणि शक्यतो जाड साखरच घ्या, जाड साखरेमुळे लवकर ते सुकायला पण मदत होते. तर आपण हे सुकत ठेवू.
हे बघा, माझ्या खिडकीमध्ये पण अशी मस्त हवा येते. तर मी इथे खिडकीत ठेवलेलं आहे हवेशीर, असं धक्क्यावरती तुम्ही ठेवू शकता किंवा फॅन खाली ठेवा, पण उन्हात ठेवू नका. तर आपण याला सात ते आठ तासांनी फिरवायचं, मध्ये मध्ये नुसतं फिरवायचं नाही. तुम्हाला जर लवकर सुकून पाहिजे असेल तर तीन ताटाऐवजी चार ताटांमध्ये पण तुम्ही ठेवू शकता, चार ते पाच ताटांमध्ये, म्हणजे लवकर सुकेल. त्याप्रमाणे तुम्ही बघून ते ठेवा. पातळ लेहर असलं म्हणजे लगेच सुकतं. मस्त हवा येते खिडकीत, अशी खिडकीत हवा येत असेल तर खिडकीत ठेवा, नाहीतर फॅन खाली ठेवा. साखर ती रसाला ऑब्झर्व करते आणि मग सुकतं ते. आणि तरी चार ते पाच, पाच ते सहा दिवस लागतातच.
हे बघा आजचा दुसरा दिवस आहे. तर आपण आता बघू शकता. आता आपल्याला असं काट्याचा चमचा घ्यायचा आणि नुसतं असं खरडून घ्यायचं, म्हणजे ते ताटाला चिटकायला नको म्हणून आपण हे असं खरडून घ्यायचे. सारखं सारखं नाही करायचं, तर दुसऱ्या दिवशी किंवा सात आठ दिव सात आठ तासाने तुम्ही करू शकता. बस आता हे झालं. आता दुसऱ्या ताटाला पण असंच करूया.
अशा प्रकारे करून घ्यायचं, म्हणजे हळूहळू ते सुकत जातं, ताटाला चिटकत नाही. मग असं काढून घ्यायचं. अशा प्रकारे आपण हे सर्व असं खरडून घ्यायचं ताटाचं. बस नुसतं आपल्याला असं खरडून ठेवायचे, बाकी काही नाही. बस आता या ताटाचं पण तसंच करू. या ताटाला पण असंच खरडून, असं ताटाचं खरडून घ्यायचं, म्हणजे चिटकायला नको. जर तुम्ही असं फिरवलं नाही तर ते ताटाला चिटकून बसेल. नुसतं फक्त फिरवून घ्यायचं बस. आता परत आपण हे सुकत घालूया आणि सात आठ तासाने परत फिरून घेऊ. रोजच्या रोज त्याला सुकेपर्यंत असं नुसतं हलवत राहायचं बस, बाकी काही नाही करायचं. नुसतं असं सुट्ट करून ठेवायचं. हे बघा अशा प्रकारे मी आता हे करून घेतलेलं आहे. तर पाच सहा दिवस असंच आपल्याला करत राहायचे. आता मी इथे तुम्हाला दाखवण्यासाठी इथे आणले, नाही तर हे फॅन खालीच होतं. आधी मी खिडकीत ठेवलेलं संध्याकाळी, मग नंतर मी फॅन खालीच ठेवून द्यायचं. आपलं फॅन खाली सतत ठेवून द्यायचं का ते सुकतं लगेच. आता मी परत हे फॅन खाली ठेवते टेबलावरती, एकेका टेबलावरती ही ताटं ठेवायची. अशा प्रकारे आपण हे पूर्ण सुकून घ्यायचे. हे बघा आता आपले सात आठ तास झालेले, आजचा दुसराच दिवस आहे. मी तुम्हाला सकाळी अकरा वाजता दाखवले आणि आता साडेसात वाजलेले. आता बघा आता हवामानात ताप हे गरमी आहे, गरमीचं तापमान आहे, त्याच्यामुळे आता हे लवकर सुकते. आता परत आपण त्याला सात आठ तासाने असं हलवून घ्यायचं अशा पद्धतीने आणि परत फॅन खाली सुकत ठेवायचं. असं हे सगळं मी आता परत करून घेते. सात आठ तास झाले का असा चमचा हे करून सर्व हलवून घ्यायचं. हे सर्व खालून वरून असं करून फक्त करायचं. सात आठ तासाने फिरवायचं. आजचा दुसरा दिवस आहे हा. आता पुन्हा मी आता फॅन खाली सुकत ठेवणार आहे. छानपैकी सुकतं ते. चला आता मी परत सुकत घालते. हे बघा आजचा तिसरा दिवस आहे. आता आपण याला परत हे करू. असं आजचा तिसरा दिवस आहे, परत त्याला वरती खालती असं करायचं. वरती खालती करून परत आपण असं हे करून ठेवायचं. हळूहळू ते सुकत जातं. तर दुसऱ्या ताटाचं करूया.
असं करायचं नाही तर ते सगळं ताटाला चिटकून बसेल, म्हणून सगळं असं करून घ्यायचं. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही खडी साखर पण वापरू शकता साखरेऐवजी, ते पण चांगलं. आता बघा हळूहळू ते असे खडी साखरेसारखे ते खडे बनतील त्याचे. चांगले खडखडीत सुकलं ना का मग आपल्याला त्याला वाटून घ्यायचे मिक्सरला. आता आपण परत फॅन खाली सुकत ठेवूया. हे बघा आता आपल्या संत्र्याचं आपण सुकत ठेवलेला आजचा पाचवा दिवस आहे. आता बरंच चांगलं सुकलेलं आहे ते खडखडीत. आता तरी सहा दिवस म्हणजे उद्या ते चांगले अजून खडखडीत होतील. पूर्ण असं सुकलं ना का मगच आपल्याला पावडर करायचे. आता मी हे सर्व परत आपण उलटं फालटं करून घ्यायचं. आता सगळं प्रत्येक ताटातलं उलटं फालटं आपण असं करू. बघा आता खडखडीत खडी साखरेसारखे झाले अक्षरशः, ते मस्त झालेलं आहे. तरी अजून चांगलं सुकून दे. हे बघा कसं वाजतं बघा. आता हे सर्व आपण हे नीट करून घ्यायचं. याचं पण करून घेऊ, प्रत्येक ताटाचं आपण करूया. आता मस्त बघा कसं छान झाले असे खडखडीत. अजून त्याला आता उद्याचा सहावा दिवस आहे, उद्या ते चांगलं बनेल. आता मी हे सर्व करते आणि मग आज सुकलं चांगलं का मगच आपल्याला ती पावडर करून घ्यायची. चला तर मग आता हे झालं करून. आता आपण परत याला फॅन खाली ठेवूया. हे बघा कसे मस्त झाले आहेत ना खडी साखरेसारखे. चला आता मी परत त्यांना फॅनवर ठेवते, असं मी सुकत ठेवायचं परत. हे बघा तर आजचा आपला सहावा दिवस. आता खरं पाचव्या दिवशी पण झालेलं साफ सुकलेलं ते, पण तरीसुद्धा कशाला मी सहावा दिवस घेतला त्याला सुकवायला. हे बघा एकदम मस्त चांगलं आता खडखडीत एकदम सुकलेलं आहे. चांगलं एक दोन दिवस जास्ती लागले तर चालेल, पण चांगलं सुकून घ्या, असं ओलसरमध्ये करू नका. तर आता हे आपला सहावा दिवस हे बघा एकदम मस्त झालेलं आहे, एकदम छान सुकलेलं आहे बघा, खडखडीत एकदम सगळं सुकलेलं आहे. तर आता आपण हे मिक्सरला वाटून घ्यायचे. आता आपण हे मिक्सरला वाटून घेऊ. आणि मिक्सरचं भांडं पण सुकं घ्यायचं, म्हणजे ओल ओलं असताना घ्यायचं नाही, मिक्सरचं भांडं चांगलं सुकून घ्यायचं. आणि आपण त्याला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक ज्याच्यामध्ये होतं मिक्सरच्या भांड्यात त्याच्यामध्ये आपण आता हे करून घेते मी. हे बघा आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे टाकते, एकदम जास्ती पण नाही भरायचं. हे बघा चालू बंद चालू बंद करून याच्यामध्ये आपण असं हे करून घेऊ. आता मी हे करून घेते. हे बघा आता मिक्सरचं भांडं चालू, मिक्सर चालू केलं बटन. आता आपण चालू करू, चालू करायचं बंद करायचं, परत चालू करायचं बंद करायचं, असं चालू बंद चालू बंदमध्ये ते खडीसाखर ती बुका करायची.
एकदम नाही कंटिन्यू करायचं, नाही तर मग ते एकदम ते वितळेल ती साखर आपली, अशी ओलसर होईल मग, म्हणून असंच करायचं. चालू बंद चालू बंद. आता आपण बघूया. हे बघा किती मस्त झाली आपली पावडर. असं चमच्याने जरा हलवून घ्यायचं, चमच्याने. अशा प्रकारे आपण आता करून घेतले. बघा किती बारीक मस्त झालेलं आहे. तरी चमच्याने परत एकदा असं करायचं खालवर आणि एकदा पुन्हा करायचं. कंटिन्यू नाही चालू करायचं, असं करत आपण ही पावडर करायची. झाली आपली पावडर, मस्त संत्र्याची पावडर, संत्रा प्रेमिक्स. ही बघा खूप छान झालं. आता अशाच पद्धतीने मी सर्व पावडर करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा आता मी ही काढून घेते एका बाउलमध्ये. आता सगळी जेवढी वाट वाटेन तशी मी याच्यात काढते आणि मग तुम्हाला दाखवते. आता सगळी झाली का अशा पद्धतीने आता आपण मी सगळी वाटून घेते. हे बघा मस्त आपली प्रेमिक्स पावडर झालेली आहे. सुक्कं भांडं घ्यायचं याचं मिक्सरचं. आता आपण सगळंच मी तशी वाटून घेते. हे बघा आता आपलं एक ताट संपलेलं आहे. आता अजून दोन ताट आहेत. हे बघा तर मस्त वाटून घेतले प्रीमिक्स पावडर आपली खूप छान मस्त उन्हाळ्यासाठी खास हे प्रीमिक्स पावडर करतोय आपण. म्हणजे आपण उन्हातून आलो का आपल्याला मस्तपैकी थंडगार संत्र्याचं सरबत प्यायला. हे बघा आता हे दुसरं ताट अशाच प्रकारे आता मी तिसरं ताट पण वाटून घेते. एक वाटून झालं, आता हे दुसरं वाटते. हे बघा आपला संत्र्याचा ज्यूस रस तो कसा साखरेने ऑब्झर्व केलेला आहे, एकदम एकदम सुकून टाकलेला आहे, खडखडीत झालेला आहे बघा. तर आता मी वाटून घेते परत. हे बघा अशा प्रकारे मी हे आता पा-, मिक्सरमध्ये सगळं पावडर वाटून घेतलेली आहे. बघा हा आपला नॅचरल कलर आहे. मी याच्यात कुठचाही फूड कलर वापरलेला नाही, कारण आपल्यालाच खायचे तर आपण कशाला उगाच फूड कलर वापरायचा. तर आता उन्हाळ्यासाठी मस्त प्रीमिक्स झालेली आहे, वर्षभर चांगली टिकणारी. आता तुम्ही उन्हाळ्यात जर बाहेरून आलाय गरमीमध्ये तर तुम्हाला मस्तपैकी सरबत प्यायला मिळेल, मस्तपैकी संत्र्याचं थंडगार सरबत, विटामिन C नी भरपूर असं तुम्हाला मस्तपैकी सरबत प्यायला मिळेल. आता आपण हे करूया. आता मी तुम्हाला याचं करून दाखवते. आता ही पावडर भरताना तुम्ही हवाबंद डब्यामध्ये पॅक करून भरा आणि त्यात काढताना पण ओला चमचा वगैरे वापरू नका. एक तर तुम्ही काचेच्या बरणीत भरा किंवा हवाबंद डब्यामध्ये, एअर कंटेनर डब्यामध्ये भरा. तर आपण, आपण आता सरबत करूया.
तर आपल्या त्या तीन ताटं होती, त्या तीन ताटांमधून आपल्याला हे एवढं आपलं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. एक मोठा बाऊल आणि एक छोटा बाऊल. तर आता आपण सरबत करूया. चला तर आपण आता सरबत करूया. आता असा मोठा चमचा आपण ग्लासमध्ये टाकून घेऊ. अजून एक. आता आपण याच्यामध्ये पाणी घालू, थंड पाणी घालूया. आता आपण याच्यात फूड कलर टाकला असता तर त्याला कलर आला असता, पण आपण फूड कलर नाही वापरलेला. आपण मिक्स करून घेऊ. आता आपल्याला थंडगार पाहिजे तर बर्फाचे खडे पण आपण टाकू शकतो. मस्त आहे. एक एक बर्फाचा खडा, दोन दोन बर्फाचे खडे टाकून उन्हातून आल्यावर एकदम मस्त थंडगार पिण्यासाठी तयार. नक्की ट्राय करा तुम्ही. हे बघा, मस्त थंडगार संत्र सरबत. अशा प्रकारे पिण्यासाठी तयार आहे संत्रा सरबत, ऑरेंज सरबत. नक्की ट्राय करा, खूप छान, हेल्दी आणि आपण स्वतः केलेल्याचा आनंद खूप वेगळाच असतो. तर तुम्ही नक्की हे ट्राय करून बघा. आणि अशाच पद्धतीने तुम्ही लिंबूचं प्रीमिक्स पण करू शकता. म्हणजे जर जेव्हा लिंबू स्वस्त असतात तेव्हा लिंबू आणून त्याचं प्रीमिक्स करा. मस्त उन्हाळ्यामध्ये लिंबू सरबत पण खूप छान. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की ट्राय करा. तर खूप छान झालेलं आहे, मी टेस्ट करून बघितलेलं आहे. खूप छान थंडगार ऑरेंज संत्र, नक्की ट्राय करा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.